मातृछाया कुर्डुस झुंज देईल मैदानावर धावी रोहा. एक धडाकेबाज संघ, दोन्ही संघ माघार घेणार नाहीत. जो जिंकणार तो बक्षिसास पात्र ठरणार. आणि निघालाय रसिकांच्या गळ्यातील ताईत अफान किरकिरे ग्राउंड नंबर दोन वर आणि रोखला गेला अफान याचा वारू. आयोजकांना विनंती करते, मधले जे आमचे रसिक वर्ग आहेत आयोजक, तुम्ही सुद्धा आमच्या खेळाडूंना, कारण आमच्या रसिकांना आता मात्र आग कोण ओकणार.
तो मागाशी पण चिडला तो. मागाशी पण चिडला लावली कवर तर.
ग्राउंड नंबर दोन वर चढाईसाठी मातृछाया कुर्डुस संघाचा आशेचा किरण.
अरे हो.
यशस्वी चढाई करतोय गुणांची लढाई.
हो रे.
मग तो कवर लावतो तसा. अशी तर बघितल्यास ह्याला लावले थापा ह्याला त्या काय, सॉरी,
आता मात्र दे धडक बेधडक सामने पाहायला मिळतील. तर दे धडक मारी झडप, शिकारीचा तो वाघ, आम्ही कधीच नसतो माग, साऱ्या अड्ड्यात लावतो आग.
रघुला रघुला लावली तरी चवडा पकडला.
तर मैदानावर हाय व्होल्टेज मुकाबल्याला सुरुवात झाली. प्रत्येकाला आता मात्र मन मुरादपणे आनंद लुटता येईल, कारण ग्राउंड नंबर दोन वर एक दिशादर्शक एक खुंकार सामना आपल्याला भेटीला आलेला आहे. रसिकांच्या गळ्यातील ताईत झालेला हाच तो अफाट किरकिरे आपल्याला पाहायला मिळेल.
बोनस मारला त्याने.
परंतु मातृछाया कुर्डुस हा संघ सुद्धा माघार घेणारा अलिबाग तालुक्याचा संघ घेईल का आज माघार की या स्पर्धेत बक्षिसास पात्र ठरणार. गौरव काय क्षेत्ररक्षण, गौरव पाटील चमकला मैदानावर.
एकट्याने उभं झालो.
तर या मैदानाचा
काय रे झालं? उगाच रायगड गेला.
हिरा कोण होणार आहे पाहायला मजा येणार आहे. ग्राउंड नंबर एक साठी पहिला पुकार ज्ञानेश्वर कोलवे विरुद्ध झुंज देईल प्रतिस्पर्धी संघ पांडवादेवी रायवाडी. ग्राउंड नंबर दोन वर जय हनुमान वाशी विरुद्ध मरीदेवी धेरंड.
एवढा बसून उतर कसा तो?
तर ग्राउंड नंबर एक वर ज्ञानेश्वर कोलवे विरुद्ध पांडवादेवी रायवाडी. काय क्वार्टर फायनलच्या लढती होती. आता आलाच आहात तर अंतिम सामना पाहूनच जा.
थंडीचा वाढता झोत पाहता स्पर्धा यशाकडे वाटचाल करते. धीरज खरिवले, एक रोहा तालुक्याचं हे वादळ मैदानात आता घोंगावणार. अरे अंदाज लावायचा असेल तर पाण्या पावसाचा लावा, या कबड्डीचा खेळाडूंचा अंदाज लावणं चुकीचं आहे. बघा, बोनस प्लस पॉइंट मिळवतोय आणि आपल्या प्रांगणात माघार घेतोय. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा
धीरज लागणार एकटा मार.
झुंज देतोय सापया वरसगाव.
हम्म हम्म
सापया वरसगाव जिल्ह्यामध्ये बक्षिसास पात्र होण्याची सुवर्ण संधी तुमच्या समोर आली आहे. स्वतःला शंभर टक्के द्या, मेहनत करा. समोरचा संघ काही असू दे, आपण धीरज खरिवल्या सुद्धा थांबवू शकताय.
लावला त्याला, मारला पाय.
खुश खबर असणार आहे. ज्ञानेश्वर क्रीडा मंडळ चिरबी आयोजित अर्थात गडप जिल्हास्तरीय भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा नऊ मार्चला होणार आहे.
मारलाय मारलाय. मारलेला. मारलाय.
या स्पर्धेतील प्रथम क्रमांकाचं पारितोषिक पंधरा हजार, द्वितीय क्रमांक दहा हजार, तृतीय आणि चतुर्थ सहा सहा हजार असणार.
मारलेला रे पण.
सर्वोत्कृष्ट खेळाडू, उत्कृष्ट पकड आणि सर्वोत्कृष्ट चढाई आणि पब्लिक हिरो हे सुद्धा वैयक्तिक बक्षीस असणार आहे. ही स्पर्धा येत्या नऊ मार्चला गडब येथे होणार आहे. धन्यवाद.
किती आहेत?
हो हो, काय चकवा देतोय स्वप्नील भिलारे, चमकलाय मैदानावर. तर या मैदानाचा हिरा कोण होईल? चढाईसाठी पुन्हा एकदा हाच तो अफान किरकिरे मैदानात सज्ज झालाय.
लावल त्याला.
धावी रोहा संघाचा घरचा साज, मात्र माघारा बोनस मिळवतोय मैदानावर. अशा बलाढ्य शरीरयष्टीचा खेळाडू बोनस मातृछाया कुर्डुस. मैदानात काय चाललंय?
काय सगळे हिंदी हे मुंबईवालाच आहे सगळं.
आलं आलं वादळ मैदानात. ग्राउंड नंबर दोन वर चढाईसाठी वाघेश्वर रोडकूर संघाचा हा सुद्धा हिरा आहे. देवानी सर्वांना हिरा म्हणून जन्माला घातलाय, परंतु एक अट ठेवले आहे, जो झिजेल तो चमकेल. आणि अफान याला हो हो
बहुत आवड आहे.
काहीतरी घडतंय. आणि इथे सुद्धा मल्टीपल गुणांची raid, super raid, ground number एक वर.
तो चिडते कवर लागल्यावर. चिडते तो कवर लावल्यावर.
धीरज खरे. ग्राउंड नंबर दोन वर रेडर्स भेटतोय, मिळतोय अफान याला पुन्हा एकदा संधी आहे आपल्या संघासाठी, परंतु आज मात्र थांबा घेणार नाही कुर्डूस एक्सप्रेस. अर्थातच अदनान औसेकर चढाई करतो. धीरज खरेवलेला थांबवावं लागेल, परंतु धीरज खरेवले काय कच्चा गुरुचा चेला नाही. अनेक मैदान आपल्या अनुभवावर. हो हो, रसिकांनी आवाज दिलाय.
अरे
सिक्स थ्री डबल झिरो बक्कासूर आणि थांबवलं गेलं.
चावडा नाही आहे बसत का आता फक्त शिडल बा आता आता बघ.
आता मात्र मैदानावर वारंवार, परंतु हे वादळ भिरकणार.
चावडा मस्त
रसिकांनो, आपण हा थांबणारा नव्हे, करेल पलटवार होईल. ही तर सुरुवात आहे. वेल बिगिन is half done. होईल, बदल होईल.
गणपत बडे वरवटणे, आपण जर कुठे असाल तर आपण व्यासपीठामागे यायचं आहे. आपले सहकारी मित्र आपली वाट पाहत आहेत.
सन्माननीय ज्ञानेश्वर सालुक्य साहेब आणि मित्रमंडळ, खरोखर मी धन्यवाद देईन. रात्रीचे जवळजवळ दोन वाजलेले आहेत आणि रसिक वर्ग त्याच संख्येनं. काय कबड्डीवर प्रेम आणि आयोजकांवर प्रेम, जबरदस्त आणि भव्य दिव्य आयोजन आपण केलेलं आहे. कोणत्याही कोपऱ्यातून रसिक वर्ग सहजा सहजी स्पर्धा पाहू शकतो. छान आपण व्यवस्था छान केली, आसन व्यवस्था छान. धन्यवाद देईन. आणि दोन्ही मैदान आपण युट्यूबच्या माध्यमातून, एक मी तुम्हाला पुन्हा सांगेन की ही स्पर्धा युट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह आहे आणि केबलच्या माध्यमातून रोहा तालुक्यातच नाही तर पेण तालुक्यात सुद्धा ही स्पर्धा केबलवर आपल्याला पाहायला मिळते बाबू तांबोळे यांच्या माध्यमातून.
जे जे बघ
कारण आता त्यांनी कॉल केला, अनेक जण केबलवर सुद्धा ही स्पर्धा पाहते. म्हणजे महिला भगिनींना सुद्धा घर बसल्या स्पर्धा पाहू शकताय. आपले आई वडील आपली स्पर्धा पाहताय, आपण आपले मुलं कशी खेळ करतात याचं प्रात्यक्षिक घर बसल्या सुद्धा त्यांना पाहू शकताय.
एखादा कोणतरी आवडल्या ना.
धन्यवाद आयोजक, ही जबरदस्त स्पर्धा आपण घेतलेली आहे. हो हो, आज मातृछाया कुर्डुस संघानं डिफेन्सच्या बाबतीत चुकी केलेली आहे, कारण चुकीला माफी नाही अशी कबड्डी आहे.
अनिकेत दादाची स्टीम आहे.
हो हो हो, आता मात्र धावी रोहा निघालाय.
रसिक वर्ग बघा किती दर्दी आहे, निघायची खोटी. पण रसिक वर्ग खरोखर तुम्हाला दाद देणं गरजेचं आहे. तुम्ही आमच्या खेळाडूंना डोक्यावर घेताय. खेळाडूंना एकच सांगेन तुम्हाला, माझ्या मुले माझी टीम आहे, हा जर तुमचा गर्व असेल ना बाजूला ठेवा, कारण तुमच्या टीम मुले तुम्ही आहात हे विसरून जाऊ नका. कारण वाईट वेळेमध्ये सुद्धा तुमची टीम तुम्हाला तुमच्या पाठीशी घालत असते. जेव्हा आपल्या नावाच्या गावा गावाच्या नावाची जर्सी जेव्हा आपण परिधान करतो ना, आपण गावाचं प्रतिनिधित्व करतो. आपल्या संघासाठी खेळा, आपल्या गावासाठी खेळा, ना पैशासाठी ना स्वार्थासाठी. आम्ही कबड्डी खेळतोय गावाच्या नावासाठी.
गॅस सोडले.
पुन्हा एकदा अफान कसा भीर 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 भीर, आता मात्र यशस्वी ठरेल हा अफान. बुचकुल्यात पाडणार कोपऱ्यातला. आता मात्र अफान माघार घेतो. कधी कधी माघार सुद्धा महत्वाची असते. प्रत्येक वेळ वेळी गुणांची गरज असते असं नाहीये. व्यूहरचना खूप महत्वाची. पाच आठ, परंतु अफानमध्ये ती कॅपॅसिटी आहे, मल्टिपल गुणसंख्या. रसिक वर्ग किती आहे? आनंदी आनंद गडे जिथे तिथे चोईकडे. लाजवाब कॉर्नर जबरदस्त हो तिकडे. सुरेंद्र नाळाची आम्हाला आठवण येते, पण त्याच्यापेक्षा पण भारी स्वतःला काही झोकून देत आहे हो मैदानासोबत. लाजवाब बोनस, कमालीचा संघर्ष. ग्राउंड नंबर एक मध्यांतर होतोय. ग्राउंड नंबर दोन वर दुसरा पुकार. जय हनुमान वाशी मरीदेवी धेरंड गणपत भोईर सर स्वागत आहे. सामनाधिकाऱ्यांचं सुद्धा नाव घेणं गरजेचं आहे. लाजवाब, धन्यवाद. रोहा एक्सप्रेस सापया वरसगाव, जिद्द सोडू नका. तुम्ही सुद्धा थांबू शकताय धीरज खरिवले या वादळाला. तुमच्यामध्ये ती इच्छा शक्ती आहे. कमालीचा संघर्ष आहे. कोपरा रक्षक, संधी सोडू नका. सहा आठ, तुम्हाला जिल्हास्तरीय स्पर्धेत नंबर लागू शकते तर स्वतःच शंभर टक्के दिला. हो हो तिकडे बघा, पुन्हा एकदा क्षेत्ररक्षक भरपूर अभ्यास केलेला दिसतो अफान याचा. कारण अफान ज्यावेळी खेळत होता दुसऱ्या फिरचा सामना, त्यावेळी धुमाकूळ घातला होता.
बघा मैदानाशी प्रामाणिक राहा, कारण विजयाचे झेंडे याच मैदानावर थिरकवले जातात.
तो बघ कसला चावडा लावते तो.
आता मात्र रोखला गेलाय वारू. आशिष होते आहे होते आहे. संघ प्रशिक्षक सानप सर, शुभेच्छा आहेत तुम्हाला. सात आठ मध्यांतर होतोय. तिकडे चढाईसाठी गौरव. ग्राउंड नंबर दोन व धावी रोहा संघाचा हा असतो अद्भुत आविष्कार.
वरसगाव ग्रामपंचायतचे माजी सरपंच रमेश सानप, रमेश सानप आपली व्यासपीठावर बसण्याची व्यवस्था केलेली आहे.
धन्यवाद. कोपरा रक्षकावर सर्वांचं लक्ष लागलं. गौरव चढाई करतोय. किती गुणांची लढाई.
चला विनंती असेल मैदान क्रमांक एक साठी ज्ञानेश्वर कोलवे पांडवादेवी रायवाडी दुसरा पुकार, तर मैदान क्रमांक दोन साठी जय हनुमान वाशी मरीदेवी धेरंड आपल्यासाठी देखील दुसरा पुकार आहे. ज्ञानेश्वर कोलवे पांडवादेवी रायवाडी दुसरा पुकार आहे मैदान क्रमांक एक साठी, आपण सज्ज व्हा.
तर पेटतील मशाली, विजतील मशाली, सूर्य कधी विझणार नाही. कोणी कितीही करा प्रयत्न, मराठा मोडेल पण वाकणार नाही. तर महाराष्ट्राच्या मातीत आणि या रोड बुद्रुकच्या कुशीत ही कबड्डीची स्पर्धा.
आज जो प्लेअर चेंज बाहेर पण गेला तो. टाइम अप नाही, काय नाही, काय नाही, काहीच नाही. नंतर टाइम अप घेतला रे, प्लेअर बाहेर गेला.
पुन्हा एकदा धीरज खरिवले हे वादळ, हे वादळाला आता मात्र थांबवू शकेल का सापया वरसगाव? कारण वाघेश्वर रोड खुर्द हा माघार घेणारा संघ नव्हे. कोर्टेकचा बेताज बादशाह. ग्राउंड नंबर दोन वर नऊ सहा गुणसंख्या बदलते दहा सहा. बुचकुल्यात पडलाय धावी रोहा. चढाईसाठी योगेश चढाई करेल ग्राउंड नंबर दोन वर धावी रोहाच्या प्रांगणात. गौरव, भरपूर अपेक्षा आहे संघाकडून पाठीराख्यांना. आता मात्र कोपरा रक्षकांनी चुकी केली नाहीये, स्वतःला झोकून दिलं. कोपरा रक्षकाचं नाव काय हो?
सुरेंद्र नाडाच म्हणावा लागेल. जबरदस्त चार नंबर, कमालीचा संघर्ष. सनी भगत चढाई करतोय. रायगड जिल्ह्याचं कुमार गटाचं प्रतिनिधित्व. हा सापया वरसगाव संघाला सुद्धा मिळालेला हा उदोन्मुख खेळाडू चढाई करण्यासाठी. दहा सात, सात दहा. हो हो, प्रयत्न छान. दोन गुण. परिस्थिती काय? थोडा मार लागलेला आहे का? प्रथोपचार घ्या. तुफानातील दिवे आम्ही, तुफानातील दिवे, पाऊस वारा आम्हाला नाही शिवे, तुफानातील दिवे. पावसाचं नाव नाही काढलं तर बरं होईल. सकाळीच आपल्याला दर्शन देऊन गेला. किती गुण? दोन गुण. मैदानात अफान येतोय का? आला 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 आला. हे वादळ मैदानात आलं. वादळाकडून अपेक्षा. आता जर या बाहुबलीनं एका चढाईत तीन गुण मिळवले तर माझ्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक अफानसाठी असेल, कारण अफानला वारंवार क्षेत्ररक्षण होते, परंतु अफान आता हे पाचशे रुपये मिळवणार हे मात्र निश्चित आहे. ऑफर ग्राउंड नंबर दोन. आता हा स्फोटक खेळाडू ग्राउंड नंबर दोन वर धीरज, रक्ताचं पाणी निघालाय. आली रे आली, आता तुझी बारी आली. अफान म्हणतोय माझी सटकली आहे. मैदानात एक गुण मिळवतोय. छान छान सामना बघा दोन्ही मैदानावर अकरा दहा, दहा दहा.
एकशेच आहे ना, किती आहे?
कोणता सामना पाहावा प्रश्न पडलाय. असे सामने झाले तर डोळ्यांचा आजार होईल हो एखाद्याला. चुकीला माफी नाही खेळाडूंनो, एक चुकी तुम्हाला पराभवाकडे घेऊन जाईल. मात्र मात्र हो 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 हो, मी म्हटली एक चूक. तिकडे सुद्धा हाय व्होल्टेज मुकाबला. वरसगाव संघ घाबरू नका, होईल पलट. आणि तिकडे आपण बघा किती गुण, दोन गुण, पाचशे रुपये वाचले.
बाबा बाबा ऑफर लावणं म्हणजे धटका बसतो, परंतु असू द्या, पाचशे गेले तर चालेल.
पाचशे रुपये वाचलं बोलते
काय मेहनत त्या खेळाडूची. हो हो बघा कोपरा रक्षक, बघा कोपरा रक्षकांनी जर क्षेत्ररक्षण केलं तर पाचशे रुपये कोपरा रक्षकासाठी. पूर्ण झोकून दिलाय. काय बघा कशी काय यशवंती. आय देवा, काय म्हणावं या खेळीला. यश आता मात्र क्षेत्ररक्षण झालं. काय चिपकते तसं काय फेविकॉल.
बोनस पण नाही दिला हो.
लाजवाब मानायला हवं. हा असा खेळाडू जर दिसण्यात आला ना प्रो कबड्डी मध्ये बोली लागेल. लाजवाब असा चिपकतोय मैदानाला. लाजवाब, हॅट्स ऑफ मित्रा, काय तुझी मेहनत आहे सुंदर. खेळाडू सुद्धा विचार करतोय आणखी किती घुसायचा आतमध्ये. प्रयत्न काय हो, कमालीचा संघर्ष. ग्राउंड नंबर दोन वर
लीड जाम गेली चार
बारा सोळा सोळा बारा. कुर्डू संघ मेहनत करावी लागेल.
चारची लीड घेतली ते.
चारशे.
पाच मिनिटं बाकी. वरसगाव संघ अजून भरपूर वेळ आहे, तुमच्यामध्ये धमक आहे. अरे पिचकारीच्या बंदुकीने शिकार होत नाही आणि मैदानावर पाचची आघाडी जास्त होत नाही. ही कबड्डी आहे. एका चढाईत सात प्लस दोन नऊ गुण मिळू शकताय. भारत पाटील आठवावं लागेल. याच रोहा तालुक्यात इतिहास घडला होता. मधले रसिक वर्ग बाजू बसलं तर बरं होईल, कारण सर्वांना सामना पाहू द्यावा. दोन्ही सामने छान आहेत. स्वप्नील चढाई सुपर टॅकलची नामी संधी आहे. वरस गावाने सुद्धा कडवी झुंज दिली आहे. गौरव पाटील आशीचा किरण यशस्वी होत असताना आता पाचशे रुपयाचं पारितोषिक जाते आहे. चार नंबर नाव काय हो? रसिक म्हणते सुरेंद्रनाथ. पाचशे रुपयाचं पारितोषिक या खेळाडूला माझ्याकडून जातील. काय क्षेत्ररक्षण केलं, लाजवाब क्षेत्ररक्षण.
डायरेक्ट उडी मारतोय तो.
काय सामना फिरवलाय. आघाडी कुर्डू संघाकडं, आता मात्र आघाडी दिसते आहे धावी रोहा संघाकडं. ओ हो हो, पुन्हा एकदा चढाईसाठी एक जबरदस्त वेग. ऑफर बंद केले हा कोपरा रक्षण, नाहीतर क्षेत्ररक्षणच करत राहा. आणखी खाली लाजवाब खेळी कबड्डीच्या माध्यमातून पाहायला मिळते. हो चढाईसाठी अफाट.
तेरा सतरा. अजून खेळ मैदानात जिवंत आहे आणि हाच खेळाडू टर्निंग पॉइंट ठरेल. बघा, मी म्हटलं टर्निंग पॉइंट ठरणार. कोपरा रक्षक अशी नाव शेवटी समजलं ना. पैसा तर वसूल होणं गरजेचं.
नाही लावणार.
हो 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 बहारदार चढाई.
टच लावले, टचला तो नाही ऐकलं रे, तो ढकलते डायरेक्ट.
अफान चढाईसाठी मैदानात. अठरा पंधरा, तीन गुणांची आघाडी आहे. रेडर बाब आता कमबॅक करणार.
ती बघ लावली तरी.
हो हो, कोपरा रक्षक चमकलाय. हो, पुन्हा पुन्हा उपर जबरदस्त क्षेत्ररक्षण. कोपरा रक्षकांनी मन जिंकली तो. टाळ्या होऊन जाऊ द्या कोपरा रक्षकासाठी ग्राउंड नंबर दोन वर. काय खेळ मैदानावर झोपून दिला मित्र. आपण एवढा होप्स त्या खेळाडूला दिलाय, आता काय माघार घे. पाच विरुद्ध. हो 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 ग्राउंड नंबर दोन चा सामना संपुष्टात.
क्वालिफाय झालं असेल ते ना हे.